Parbhani Pingali या रस्त्यावर शेंद्रा फाट्याजवळ बुधवारी सायंकाळी 7:30च्या सुमाराला एक प्रवासी ॲटो आणि ट्रक यांच्यामध्ये भीषण अपघात झाला होता. या दुर्घटनेत सुरुवातीला दोघांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर जखमी झालेल्या दोघांचाही मृत्यू झाला असून या अपघातातील मृतांची संख्या 4 झाली आहे, तर एक जण आणखी जखमी आहे. तर या ट्रक चालकाच्या विरोधात परभणीतल्या नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणीहून प्रवासी ॲटो पिंगळीच्या दिशेनं जात असताना शेंद्रा फाट्याजवळ एका इसमाच्या अचानक समोर येण्यामुळं गोंधळ उडाला आणि समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकनं ॲटोला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये करण आप्पाराव माहोरे, राहणार बोथी, तालुका कळमनुरी, त्याचबरोबर गंगाधर कचुरबा लोखंडे आणि राजकुमार गौतम लोखंडे व वजीर शेख रजाक यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमध्ये ॲटोचालक दिनेश रत्नप्रकाश कांबळे हे जखमी झाले असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ट्रक क्रमांक MH 26 AH 6553च्या चालकाच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक दीपककुमार वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दळवे, पोलीस उपनिरीक्षक भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भिसे, RS Munde यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे.